तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले नवीन व्हिडिओवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. आजची व्हिडिओ मित्रांनो बिलातून खोदून चिंबोरे काढणार बघा, आकडा हातात आणि दुसरं दाखव मग या. हे बघा, ही पारय सुद्धा हातात आहे, खोदून एक कपडा हातात घ्यायला लागते मित्रांनो, कारण चावते कधी कधी बिलात जवळ. आता गणपती झाल्यानंतर जे चिंबोरे जवळच असतात मित्रांनो, जास्त आतमध्ये नसतात. तर आता आपण व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता आपण खोदायला सुरुवात करूया. ही बघा, ही पूर्ण शेती आहे आमची, ह्या साईडला तुम्हाला दिसत आहे, ही पूर्ण शेती आहे. या शेतीच्या पाण्यात चिंबोरे येतात मित्रांनो. तर चला आपण जाऊया, आता सुरुवात करूया. मग जायचं ना, चला आता सुरुवात करूया, जाऊया पुढे बघूया. बिलं भेटतील ते आपण खोदायची, त्यातून चिंबोरे काढायचेच. अंग्या चिंबोरे खोते अंब्या काय असेल काय हाय बघूया बोलते तो ते. मला वाटतंय असेल, मला वाटतं, कारण बिल मोठा होता काय. हां हां बघा बघूया आता हाय काय चिंबोरा मित्रांनो. तर गणपती झाल्या झाल्या पहिल्यांदा आपण आलेलो आहोत चिंबोरे पकडण्यासाठी. पहिली सुरुवात बिलातून खोदून काढण्याची. मग लागलाय काय? मग लागलाय, लागलाय वाटतं मंग्याच्या हाताला. बघूया, बिल जास्त खोदायला लागला नाही. आता कशी चिंबोरी वरतीच असतात. बघूया, काढला मला वाटतंय. अरे वा मित्रांनो, हा बघा पहिली साईज बघा, एक नंबर चिंबोरा बघा मित्रांनो किती मोठा आहे बघा. आणि पहिलाच चिंबोरा बघा मित्रांनो बिलातून खोदून काढलेला आपण.
दुसरा पण आहे.
हा मित्रांनो दोन दोन आहेत मला वाटतंय. आपण ह्याला पाय देऊन ठेवूया, ह्याला पाय खाली पकडू. जोडाच आहे काय? अरे वा मित्रांनो, हे बघा दोन दोन धांड्या कुर्ली मित्रांनो, कुर्ली आहे ना धांड्या आहे. चिंबोरे बघा दोन्ही मोठे आहेत. पुन्हा हात घातलेला आहे नाही, हे बघा बघा चिंबोरा मित्रांनो, दोन्ही साईज आपल्याला एक नंबर भेटलेले आहेत पहिल्याच बिलात. बघा हे बघा, ही कुर्ली आहे आणि हा बघा हा धांड्या आहे माझ्याकडे. अरे आज त्याचं काम बघा पहिल्या सुरुवातीलाच कमी खोदलं आणि काम बघा फिट झालेलं आहे मित्रांनो. बघा दोन चिंबोरे भेटले पहिल्या सुरुवातीला. आता आपण आणखीन पुढे जाणार आहोत. पकड पकड पकड, चावल चावल. बघा कसा एकदम धू दिला धू मस्तपैकी. बघा साफ धुवून घेतलाय. पहिलीच मित्रांनो सुरुवात मोठे चिंबोरे, दोन चिंबोऱ्यांसाठी. बघा चिंबोरा बघा. चला आता आपण पुढे जाऊया. काय मागे आहे बा इथं बिल आहे कुठं आहे?
बिल आहे.
हा
हा बिल आहे.
हा बघा मित्रांनो बिल आहे. आणि बघा माती काढलेली आहे बाहेर त्या चिंबोर, म्हणजे चिंबोरा असेल त्याच्यात. वाटतं कमीच माती काढली मी. मग या जवळच असेल मला वाटतं. हा पण बिल बारीक आहे काय, खोदायला लागेलच कारण मेहनत घेतल्याशिवाय चिंबोरी मिळत नाही आपल्याला.
बघा, त्यांना आकडा घातलाय. बिल बघा पूर्ण क्रॉस आहे. खोदून घ्या, खोदून. तर पुढं जाऊया आपण. त्या बिलात आपल्याला काय नाही मिळाला, तर पुढं बघूया काय भेटते काय. तर आपण इकडे आतमध्ये चाललेलो आहोत कंपाऊंडमध्ये, गेटमधून. इकडे पण चिंबोरे असतात.
वर येतो.
चिंबोरा आहे.
तिथं पाणी आहे ना.
हां.
तिथं वर येतं बघ, दिसलं तर मग इकडे दाखव.
कुठं आहे?
अरे पाणी आहे बा, पाणी आहे.
हां.
तिथं आहे.
तर ते पर्यात मांग्यामध्ये चिंबोरा आहे, जाऊया बघूया आहे काय. तर मला वाटतं बिल आहे एक. हां, हा बघा मित्रांनो, इथे बिल आहे हा, त्या झाडाच्या तिथे तुम्हाला दिसत आहे बघा. ह्याच्यामध्ये चिंबोरा आहे, मांग्याला दिसला होता मागाशी. बघ, डायरेक्ट हात घालायचा नाही तर चावतो तो. कपडा घ्यायचा, कपडा गरजेचा आहे. ते इकडून जाईल मांग्या. इथं होल आहे एक छोटा. दोन्ही साईडून मित्रांनो बिल आहे तो. कारण काही चिंबोरे लय हुशार असतात, एक साईडून हात घालतात दुसऱ्या बिलातून बाहेर पडतात. बघा, पण दोन्ही साईडून त्यांनी दोन्ही साईडून हात घातलेले आहेत. हात घातलाय. हाय काय मागे हाय वाटते, मला वाटतंय तो त्याने बघितलाच होता. लागलाय मला वाटतं हाताला त्याच्या. पकडून ठेवला तर बघा दुसरा हात घालते, एका हाताने पकडून घेते, जाईल, जाण्याची शक्यता असतं. कारण कधी कधी आतमध्ये बिल छोटा असतं, मग हात जात नाही. आणि हात घातल्यानंतर आपण चिंबोरासुद्धा बाहेर येत नाही, कारण का आपला हात आणि चिंबोरा दोन्ही एकत्र खेचायला थोडा प्रॉब्लेम जातो. मोठा असेल बिल तर मग व्यवस्थित खेचता येतं, छोटा असेल तर खेचता येत नाही. पकडून तो मातीला पकडून राहतो चिंबोरा. मला वाटतं काय नाही गेलाय आतमध्ये आहे बिल.
पारे.
हे पारे घे खोद.
आतमध्ये आहे, भरपूर बसला आहे मित्रांनो फिटिंग. आतमध्ये बिल छोटा, तुम्हाला मगाशी बोललो बरोबर, भरपूर चिखलाला बसून राहिला आहे. कधी कधी पूर्ण ते तुटून सुद्धा येतं, डुके येतात त्याच्या, नांग्या तुटून येतात हातात. बघ, हां, आता बघा, आता काढलच तो, सोडणार नाही ते चिंबोऱ्याला. अरे हा बघा मित्रांनो, हा मोठी मोठी साईजचे चिंबोरे भेटतात आता. हा बघा मित्रांनो, चिंबोरा बघा. चावल चावल. बिलातला चिंबोरा जास्त चावतो मित्रांनो, कारण त्याला आपण खेचून काढतो. त्यात गाड्यात आलेले चिंबोरा मित्रांनो जास्त चावत नाही, पण बिलातला भरपूर ताकदसुद्धा भरपूर करतो. स्वच्छ धुवून बघू त्याला. हा बघा, ह्याच्यात जमा झालेत. बघा, तीन चिंबोरे मिळालेले आहेत. काय मग बिल आहे? हा बघा, एक बिल आहे बघा. ह्याला पण दोन्ही साईडून बिल आहे बघा मित्रांनो. हा इकडून पण आहे आणि ह्या साईडून पण आहे. तसं दोन्ही साईडला हात घालायला लागतंय, पण तो पुढं गेला असेल. नाही, मेन टाकलेलं बघ, नरम असेल, नरम असेल आतमध्ये. मेन टाकला मागे हात, कपडा नको घालू, असाच हात घाल. नरम असेल बघ, असला तर बसलेला का गेला मेन टाकून? त्यानं गेलेला आहे मेन टाकून, त्याचा मेन काढलेला आहे. ठीक आहे, चला दुसरीकडे जाऊया. बिल भेटतील आपल्याला पुढं. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ मागे इथं पण बिल आहे बघ. ह्या बिलात असेल बघ. हाय हाय ना, बघा मग जवळच आहे चिंबोरा. काढ काढ, सोडू नको त्याला अजिबात. तर जवळजवळ भेटतात चिंबोरे, कारण का आता कोण आलेला पण नाही आहे. गेला. गेला असेल नाही. कुठं आहे? कुठं आहे? हां, बिल इथं मागे बोलते हा इथे एक मोठा कुठेतरी बिल. तो आता दिसत नाही आपल्याला, शोधायचा त्याला. भेटला? बघ त्यात आहे काय.
कुठं कुठं? हा बघ, हा बघ, हा बघ मांग्या, हा बघ, मोठा बिल आहे, म्हणजे चिंबोरा नक्की मोठा असेल. माती बघा मित्रांनो, इथपर्यंत काढलं त्या चिंबोऱ्याने. हा बघा किती बिल मोठा आहे, ह्याच्यात 100% चिंबोरा मोठा असेल. आणि तो मांग्याच्या चावेल मला वाटते. बघा बिल पण खूप वंड आहे. हाय बघा किती वंड बिल आहे. काढ माती काढ. चिंबोरा भेटला वाटतं मांग्याला त्या साईडला. अरे वा, मोठा चिंबोरा आहे एकदम. पण तो असा का हातात धरला त्यांनी? कसा आहे रे, नरम मेंगुल आहे. हा हा बघा मित्रांनो, एकदम मेंगुल. हा बघा चिंबोरा बघा, आत्ताच एकदम नरम आहे. हा बघा मेन टाकला मित्रांनो. आणि मेन बघा, हा बघा तुम्हाला इथं दिसतंय. हा बघा आत्ताच मेन टाकलेला आहे. हा बघा या चिंबोऱ्यानी. हा बघा, हा मेन टाकून गेलेला आहे बघा चिंबोरा. हा त्याचा पूर्ण मेन आहे मित्रांनो. हा बघा आत्ता जस्ट टाकलाय. हा बघा मेन टाकलं टाकलं चिंबोऱ्याची साईज बघितली तुम्ही, लगेच मोठं असतं. बघा मी पूर्ण मेन टाकून गेलाय. इथेच होता चिंबोरा, आता भेटला त्याला. तो बघा पुढे गेलाय. नाही बिल आहे ह्याच्यात. बिलं गेल्या वर्षी आपण आलो होतो मित्रांनो, तर बिलं भेटली होती. आता कुठं काय बिलं दिसत नाही. हा, आत्ताच टाकलेलं मेन. हा बघा एकदम, बघा किती साईज बघा किती वाढली, लगेच डबल होतं मित्रांनो मेन टाकल्यानंतर हे साईज.
हाय काय? इथं बिल आहे, बघूया ते चिंबोरा आहे काय, कारण प्रत्येक बिलात चिंबोरा असतोच असं नसतं मित्रांनो. कधी कधी त्या बिलातून चिंबोरा गेलेला सुद्धा असतो बिल सोडून. बघा, बिल खूप वंड आहे. डुक्का मला वाटतं मेन टाकलेला आहे ह्याच्यात, पण डुक्का बाहेर काढलाय. हा, चावलेला आहे आणि मला वाटतं त्याने काढलेला आहे बाहेर. एकदम सावकाश सावकाश काढतोय तो. बघा, चिंबोरा आलेला आहे तो. बघा चिंबोरा, बघा चावलेला आहे मला वाटतं मित्रांनो त्याच्या. अरे अरे अरे, चावलाय काय मग या? चावलेला आहे मित्रांनो त्याच्या हाताला. डायरेक्ट हात घातला बघा, कपडा नाही घातलाय. हा बघा मित्रांनो, चावला त्या चिंबोरा बघा, हाताला चावलाय. आता काय कर, ही सोड इथं अलग सोड, दुसरा पण डुक्याने चावल पण तुझ्या. पाण्यात नको सोडू. हा, इथे सोड सुक्यावर. सावकाश सोड. बघा मित्रांनो, एक बघा कसा चावलाय. सोडला सोडला. मला वाटते मित्रांनो, चिंबोरे पकडणं म्हणजे साधी गोष्ट नसतं मित्रांनो. बघा, त्याने कपडा घातला नाही, त्याला वाटलं बिलात नसेल, पण चिंबोरा होता आणि नेमकाच चावला त्याच्या. तसाच त्याने पकडून काढलेला आहे बाहेर. बघू, दाखव मग या. हा बघा, कुर्ली आहे ही. कुर्ली डेंजर मित्रांनो, डेंजर चावते ती कुर्ली. चल, पटकन बांधून घे. आता आपल्या रशा मगाशी मित्रांनो रशा पण नेल्या नव्हत्या, आता रशी घेतलेली आहे, आता डायरेक्ट बांधायचा. आज चिंबोरे मित्रांनो प्रत्येक मोठे मोठे चिंबोरे, साईजचे चिंबोरे भेटलेत. छोटा चिंबोरा एक पण नाही भेटलाय. पण बिलात मोठे चिंबोरे असतात, छोटे जे बिलातले चिंबोरे काढायसाठी आपला हात जात नाही त्याच्यात. ना, गेलं नसेल.
तर चला आता आपण निघतो मित्रांनो. तुम्हाला दाखवतो किती चिंबोरे भेटले ते. हातपाय धुवून घ्यायचे सगळे, कपडे पण खराब झाले मला, माझे पण कपडे खराब झाले. बघा, आता बांधून घ्यायचे ते, बांधते बघा मग. बघा कसा चिंबोरा बांधलाय. असे चिंबोरे 2 ते 3 दिवस राहू शकतात, मरत नाही बांधल्या चिंबोरा. बघा कसा चिंबोरा बांधलाय. एकदम सोपी पद्धत चिंबोरा बांधायची, पण ते सर्वांना जमत नाही, ज्याला जमते त्याला जमते. हे बघा. बघा, आज मिळाली चिंबोरी पहिलाच मित्रांनो. हा मेंगुळ आहे. त्याच्यानंतर ही बघा, हा एक धांडा भेटलेला आहे.
कुर्ली.
कुर्ली आहे पण मला वाटतंय. बघा, एक तीन साईज बघा, प्रत्येक चिंबोरीची साईज मित्रांनो, मोठी साईजची चिंबोरी मिळाली आहेत. ही बघा, ही पण कुर्ली आहे. आपल्याला जोडा मिळाला त्याच्यापैकी आहे हा पहिलाच सुरुवातीला. हा बघा, हा धांड्या. तर आज बिलातून खोदून बघा मित्रांनो, पाच चिंबोरी काढलेली आहेत. जास्त आपण पुढे गेलोच नाही, कारण काय चतुर्थीचे काही गणपती आहेत म्हणून आपण 5 दिवसाचे विसर्जन झाले होते. काही एवढी चिंबोरी मिळाली, पण मस्त साईज आहे. तो बघा, मंग्या बांधत आहे चिंबोरे. आता तुम्हाला एक बांधून दाखवला, बाकीचे सर्व तो बांधतोय. तर किती चिंबोरे मिळाले दाखवतोच. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असेल त्याने पटकन सबस्क्राईबर करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणत राहीन. तर चला, आता मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर पहिले चिंबोरी बघून घ्या. बाय. एवढी चिंबोरी मिळाली, मस्त साईज आहे.